महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खानदेशी कलाकार प्रेम कुमावत आणि राणी कुमावत यांनी आदिवासी समाजाबाबत आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे आणि त्या विधानानंतर सर्वत्र आदिवासी समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि या दोन्ही कलाकारांनी नेमकी काय विधान केलेलं आहे ते पाहूयात.
अरे अरे भे
त्या घरी काय आया बहिणींना पटवत होते का तुम्ही? हा, पटवताय का तुम्ही?
ए, आतापर्यंत गप्प होतो, आता भाई नाही काढायचं आदिवासी गाणं. तुमची लायकी नाही. तुम्ही आम्हाला म्हणता ना लायकी नाही, याच्यामुळं लायकी नाही, विषय संपला.
आणि तो एक नाही, ऐक तू माझं, तो एक
तुम्ही ज्या गर्वाने आता जे आदिवासी म्हणत होतो ना, त्या गर्वाने नाही बोलणार आम्ही आता.
नाही म्हणणार. जे आदिवासी मी गर्वाने सांगत होते ना, जे आदिवासी म्हणत होते ना, तू डायरेक्ट.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थुये नाही बनवायचा.
अरे हा तू.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबाबत राणी कुमावत आणि प्रेम कुमावत या दोघा भाऊ बहिणीवर सध्या नाशिकमध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या प्रकरणानंतर आदिवासी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त करताना आपण बघत आहोत आणि त्यांच्यावर जो गुन्हा पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला ते आपल्या सोबत आहेत सोनूभाऊ गायकवाड, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर नक्की ते प्रकरण कशामुळे उद्भवलं आणि आदिवासी समाजाच्या भावना दुखावण्याचं नक्की कारण काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल सोनूभाऊ, तुम्ही जो अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे नक्की त्याचं कारण काय आणि पुढची आपली रणनीती कशी असणार?
सर्वप्रथम मी महाराष्ट्र क्रांतीचं आभार मानतो. गेल्या 12 तारखेला सकाळी 9-10 वाजेच्या सुमारास त्यांनी व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी आदिवासी समाजाबद्दल, आदिवासी समाजाची लायकी नाही आणि आदिवासी समाजावर थुंकतो या भाषेत त्यांनी वक्तव्य केलं. आणि त्याच्यानंतर अगोदरचं काय असेल ते आम्हाला काही माहित नाही तो प्रकरण, परंतु ज्या कोणी पोरांनी त्यांना कमेंट केली असेल त्यांनी त्यांना पर्सनली बोलायला पाहिजे होतं. त्यांनी पूर्ण समाजाचा उल्लेख केला म्हणून महाराष्ट्रभरात पूर्ण समाज हा त्यांच्या विरोधात उतरला आणि व्हिडिओच्या माध्यमातून, त्याच्यानंतर निवेदनाच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देत आहे.
परंतु एक व्हिडिओ सोशल मीडियावर आपण असा देखील बघितला का तुम्ही त्यांना कंसारा मातेच्या मंदिरात घेऊन आणि त्यांनी माफी मागितलेली आहे आणि त्यानंतर आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
विषय कसा आहे सरजी, आता आज त्यांच्यावर काल आम्ही 5 वाजता गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासन काय त्यांना आमच्या समोर उभं करणार नाही, म्हणून मी काल त्यांना बोलून घेतलं आणि जे आमच्या आदिवासींचं कुलदैवत म्हणून जे ह्यामोगी कंसरा मातेचं मंदिर आहे त्या ठिकाणी त्यांना कंसरा मातेच्या समोर मी समाजाची माफी मागायला लावली. काल समाजाची माफी मागितली परवाच्या दिवशी आणि काल संध्याकाळी 6 वाजता आम्ही पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट गुन्ह्यानुसार गुन्हा दाखल केला.
परंतु आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी ज्या कमेंट आदिवासी युवकांनी केल्या असतील त्या कशा पद्धतीच्या आणि ते नेमकी प्रकरण काय होतं?
प्रकरण असं होतं की तुम्ही बघता मागे आदिवासी आणि बंजारा समाजाचा जो काही आरक्षणाचा मुद्दा चालू होता, मुळातच आम्ही म्हणत नाही कोणत्या कलाकाराला, कारण की कलाकाराची ही जात नसते, कलाकार हा सर्व धर्म समान मानतो. म्हणून काही मुलांनी त्यांना घाण कमेंट केल्या असतील की तुम्ही आदिवासी गाणं बनवू नका, तुम्ही आदिवासी समाजावर ज्या वेळेस अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस तुम्ही का बरं त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी का बरं व्हिडिओ बनवत नाही. त्यांचा पण मुद्दा बरोबर आहे, कारण की हे आदिवासी समाजातून वरती आलेले आहेत. कारण की आपण बघितलं पूर्ण जळगाव खानदेश पट्टा आहे तो पूर्ण आदिवासी समाजाचा, भिल समाजाचा जो पूर्ण एरिया आहे त्या ठिकाणी यांचे जे काही 8 लाख फॉलोअर्स आहेत त्याच्यात 6 ते 7 लाख आदिवासी आमचे आदिवासी फॉलोअर्स आहेत, आदिवासी बांधव आहेत. म्हणून त्यांनी त्याच्या विरोधात पोरांनी त्यांच्यावर रोष काढला. तर त्यांना बोलायचं होतं 1-2 जणांना, पण त्यांनी पूर्ण समाजाचा उल्लेख केला, म्हणून हा प्रकार झालेला आहे.
आता कोणत्या कोणत्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया आपल्या संघटनांकडून केली जाईल आणि कोणत्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल अजून झालेले आहेत?
काल तर आम्हाला फोन महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून फोन आले आम्हाला काल की आम्ही अशा अशा पोलीस स्टेशन, जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक, ठाणे, मुंबईमध्ये सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. परंतु आम्ही पोलीस प्रशासनाला विचारलं की कसं काय प्रोसेस कशी असेल, कारण की आपण इथं अट्रॉसिटी दाखल केली आहे पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळं गुन्हा अट्रॉसिटी एकच दाखल होईल, परंतु त्याला लागून सर्व ठिकाणी निवेदन स्वीकारले जातील. म्हणून आज पण काही आपल्या संघटनेचे पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निवेदन देत आहेत.
गाव स्तरावर आपण जर बघितलं आदिवासी समाजामध्ये लग्नाची परंपरा आहे, त्या ठिकाणी डीजे वगैरेवर गाणे चालतात आणि मोठ्या प्रमाणात खानदेशी गाणे त्या ठिकाणी वाजवले जातात. तर यांनी असं वक्तव्य केल्याबाबत आपण आदिवासी समाजामध्ये खेडोपाडी काही यांच्याविषयी जनजागृती करणार आहोत, सांगणार आहोत?
आम्ही तर आता सुरुवात करणारच आहोत, कारण की वारंवार आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार होतात, मग सर्वच क्षेत्रात आदिवासी समाजाला टार्गेट केलं जातं. म्हणून आता तर आम्ही आदिवासी भागात प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करणार आहेत की ज्या कोणी आपल्या समाजावर जे कोणी मोठे होत आहेत, मग त्याच्यात रील स्टार असेल, युट्यूबर असेल, सोशल मीडिया कोणताही प्रकार असेल, जे आदिवासी बांधव आहेत, आमचे आदिवासी बांधव आहेत, त्यांचे पण न्यूज चॅनल आहेत, ते पण गाणे बनवतात, ते पण रील स्टार आहेत. त्याच्यामुळे मी आदिवासी समाजाला आव्हान करेल आणि आम्ही प्रत्येक गावात जाऊन समाज प्रबोधन करणार आहेत की आदिवासी समाजालाच पुढे आणायचं आणि हे असे जे कुमावत फिमावत आहेत हे आजपासून बंद करायचे. मग ते कोणीही असो, आम्ही बंद करणार. आदिवासी गाणे काढू देणार नाही त्यांना. जर कोणी आदिवासी समाजाला न विचारता असे गाणे काढत असेल तर आम्ही त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देऊ आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू, कारण की तो आमचा अधिकार आहे.
तुम्ही जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याबाबत पंचवटी पोलिसांनी त्यांना आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे का, काय माहिती मिळते?
पंचवटी पोलिसांना आम्ही जेव्हा कॉन्टॅक्ट केला ते त्यांनी सांगितलं 3 ते 4 वाजेपर्यंत आम्ही त्यांना ताब्यात घेतोय. म्हटल्यावर आम्ही थोड्या वेळात तिथं जाणारच आहे. आम्हाला बोलवलंय पंचवटी पोलीस स्टेशनला, आम्ही तिथं जाणार आहोत.
काय पोलीस प्रशासनाकडे काय ठोस भूमिका, काय ठोस कारवाई होणं गरजेचं आहे, काय आवाहन करा?
यांच्यावर आम्ही तर सांगणार अट्रॉसिटीला जामीन नाही आणि आम्ही ती प्रोसेस करणार आहोत, कारण की प्रत्येक वेळेस आदिवासी समाजावर कोणी उठतो आदिवासी समाजावर न बोलतो, कोणी उठतो आदिवासी, आम्ही काही रस्त्यावर पडलेलो आहोत का? आम्ही आता सहन करणार नाही. याच्या अगोदर भरपूर सहन केलं, परंतु आता आदिवासी समाज हा सुधारलेला आहे आणि शिक्षित झालेला आहे. म्हणून आजपासून जर आजपासून नाही ना, आता याच्या पुढेही जर कोणी आदिवासी समाजावर बोलत असेल तर आम्ही सहन करून घेणार नाही आणि आम्ही पोलीस प्रशासनाला हेच सांगणार की यांच्यावर कठोर कारवाई करू, यांना जामीन नको. असे आम्ही जे काही आम्हाला करावं लागेल ते आम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तसेच कोर्टाच्या माध्यमातून आम्ही ते प्रोसेस चालू करणार.
त्यांचे जे खानदेशी गाणे असतील ते तुम्ही यापुढे वाजू देणार नाही?
वाजूच देणार नाही. मी माझ्या आदिवासी समाजाला आवाहन करेल की कोणताही लग्न असेल, कोणताही कार्यक्रम असेल, 9 ऑगस्ट असेल, आता उद्याला 15 नोव्हेंबर आहे, हे जे आदिवासी समाजाबद्दल बोलतात यांच्या एकाचेही गाणे वाजू द्यायचे नाही.
निश्चितच या पद्धतीने रोष व्यक्त होताना आपण बघतो आहोत आणि पोलिसांनी जो ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे त्याची कडक अंमलबजावणी पोलिसांनी करावी अशी मागणी सोनू गायकवाड यांनी केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांना संकटांचा सामना हा आदिवासी समाजाकडून करण्यात येईल असं एकंदरीत चित्र दिसतं आहे. कारण की आदिवासी समाज हा निसर्ग निर्मित समाज असून निसर्गाचे पूजन करणारा समाज आहे आणि वेळोवेळी त्या समाजाला या ठिकाणी डिवचलं जातं, त्याचं खच्चीकरण केलं जातं आणि असे कोणी जर रील स्टार असतील, युट्यूबर स्टार असतील, आदिवासी समाजाला बदनाम करण्याचं, आक्षेपार्ह विधान करण्याचं काम करत असेल त्यांना नक्कीच यापुढे धडा शिकवला जाईल असं आवाहन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासन त्यांना काय कारवाई करतं, त्यांच्यावर कशा पद्धतीने या ठिकाणी गुन्हे दाखल होतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.